नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, ऊन खूप आहे, व्हिडिओमध्येच बंद होऊ शकतो, पण तरीही तुम्ही ह्या ज्या सुरुवातीच्या 3 शेळ्या बघितल्या, ह्या 3 शेळ्या आणि आपण एक बकरू खरेदी केलं होतं. मी एका व्हिडिओमध्ये बोललोही होतो, संध्याकाळी रात्री एक व्हिडिओ काढला होता, त्याच्यामध्ये म्हटलोही होतो या शेळ्यांवर एक स्पेशल व्हिडिओ बनेल. त्याच्यानंतर एक आपले सबस्क्रायबर शाफिक मोमीन यांचे 2-3 कमेंट आल्या मला, तर आज मी त्यांच्या एका कमेंटमुळे हा व्हिडिओ बनवत आहे. आणि मित्रांनो सांगत आहे की या 3 शेळ्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरचे या नवीन खरेदी आणि आणखी एक गोष्ट यांची खरेदी किंमत, हे सगळं काही सांगणार. तत्पूर्वी मित्रांनो, मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये मी बोललो की आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये 500 रुपये वगैरे घेतो, तर काही लोकांना राग आला याचा की समजलं दादा की तू हे पैशासाठी वगैरे करत होता म्हणून तो आता पैसे चालू केले, पहिले थोडं थोडं हे केलं, पैसे चालू. विषय तो नव्हताच मित्रांनो. विषय असा होता की लोकांना मदत केली ना, लोक त्याचं नावानं उपकार ठेवीत नाही. म्हणजे काय झालं, ज्या माणसाला आपण मदत केली तर शेळ्यांची मदत केली वगैरे, नंतरून फोन उचलाना झाला, पुन्हा जेव्हा गरज पडली पुन्हा फोन केला, दोनदा ग्रुपमध्ये ॲडही केलं, दोनदा लेफ्ट झाला, पुन्हा फोन करून सांगतो की दादा अशी अशी अडचण आली, काय करू, तर मग मी आता कशी मदत करणार त्याला, अशी गंमत झाली ना. म्हणून मग आपण ग्रुपचे चार्जेस चालू केले आणि ग्रुपमध्ये भरपूर लोकांना मदत होती आहे. ज्याला ज्याला मदत झाली त्यांनी नक्कीच कमेंट करा, म्हणजे जेणेकरून नवीन लोकांनाही कळेल. त्याच्यानंतर मित्रांनो आणखी एक गोष्ट, नवीन शेळीपालनासाठी म्हणजे जे ज्यांना ज्यांना नवीन शेळीपालन चालू करायचं आहे त्यांच्यासाठी आपण एक नवीन सिरीज घेऊन येत आहोत की शेळीपालन सुरू करण्यापूर्वी काय काळजी घ्यावी आणि झाल्या झाल्या आपल्याला काय काय गरज पडणार आहे. तर याच्यावर आपण एक सिरीजच घेऊन येतो आहे 4-5 व्हिडिओची, जेणेकरून नवीन शेळीपालकांना त्याची खूप सारी मदत होणार आहे. त्यानंतर मित्रांनो आणखीन एक औषध, हे बघा, जर तुमचं शेळीपालन चालू असेल किंवा चालू करायचं असेल किंवा 2-4 शेळ्या घेतल्या असेल तर हे बघा पॅरालॅक्स लिक्विड दिसत असेल, हे लिक्विड तुमच्या फार्मवर असू द्या. कारण मागच्या 2-3 दिवसापासून लगातार मला दिवसातून 2 ते 3 फोन असे येत आहे की शेळी फुगली, शेळी मेली, शेळीनं दाणे खाल्ले, शेळी गव्हाच्या रानात चरली, हरभऱ्याच्या रानात चरली किंवा ज्वारीच्या रानात चरली.
कोणाकोणासोबत झालं, ज्यांनी ज्यांनी फोन केला ते जर व्हिडिओ बघत असेल तर नक्की सांगा की माझ्या शेळीसोबत झालं होतं. तर बघा, तर हे फुगण्याचे प्रकार होत आहे, पोटदुखीचे प्रकार होत आहे. तर हे लिक्विड पॅरालॅक्स नावाचं लिक्विड तुमच्या फार्मवर नक्कीच असलं पाहिजे. 70-80 रुपयाची बाटली भेटते 120 mlची आणि ही जी माझ्या हातात आहे ही 450 mlची बॉटल आहे. 175 रुपये किंमत आणि 160 रुपयाला ती दुकानात सहजपणे मिळून जाते, दुकानात म्हणजे मेडिकलमध्ये. तर ही बॉटल तुमच्याकडे असायलाच हवी. जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम असला तरी ही बॉटल तुम्ही आणून ठेवा, ही सगळ्यांना विनंती आहे आणि एक माझ्याकडून सल्लाही आहे. चला तर सुरुवात करूया मित्रांनो. रंधे भैय्या शेळीपालन फार्मवर 3 नवीन खरेदी म्हणजे 4 झाल्या होत्या, तशा आपण बोकड 7,500ला विकून टाकलं. आता राहिले आपल्याकडे 3 बकऱ्या, तर त्यांची खरेदी किंमत आणि शेळ्या दाखवतो मित्रांनो. सर्वप्रथम ही आपण हुंडी घेतली होती, आता उठवत नाही, नाही तर मग सगळ्या शेळ्या उठतील. बघा, 1-1.5 घंट्यापूर्वी म्हणजे 12च्या टायमाला व्हिडिओ बनवला होता मी, त्याच्यातही सगळ्या शेळ्या बसेल होत्या आणि जशाच्या तशाच शेळ्या अजून बसलेल्या आहेत. ही एक हुंडी घेतली, ही कादी शिरोही टाईप गावरान उस्मानाबादी काय जे म्हणायचं ते, ही शेळी आपण एक घेतली. आणि एक पलीकडे बसलेली जी दिसती आहे ही काठेवाडी शेळी आपण एक घेतलेली आहे. मित्रांनो, सगळ्या चारही नगाची किंमत तुम्हाला जर सांगायची ठरली तर 4 नगाची किंमत आपल्याला 37,500मध्ये पडल्या. आणि त्याच्यामध्ये आता बघा, 7,500चं बोकड विकलं म्हणजे 1, 2 आणि 3 या काठेवाडी आणि 2 गावरान शेळ्या आपल्याला 30,000मध्ये पडल्या मित्रांनो. त्याच्यानंतर आता विकायचं जर ठरलं यांना तर ही शेळी आरामशीर एक 9-10 हजार रुपयाला विकते, म्हणजे विकली आहे. 9.25 हजाराला ही शेळी आपण दिलेली आहे, आपल्या आत्यालाच दिलेली आहे. आत्याकडलीच पाट त्या बाबानं विकत घेतली होती. एक जोपं खाल्लं, पुन्हा आता त्यांना विकायचं ठरलं तर मग आता जेव्हा आपल्याकडं आली तर आत्या म्हणे ही पाट मला पाहिजे, तर आत्यानं ही ठेवून घेतली घेतलेल्या किमतीत, म्हणजे 9.25 हजाराला 4 नग पडले होते आपल्याला, तर त्या हिशोबानं. आणि ह्या 2 शेळ्या आपल्याला 10-11 10-11 म्हणजे 11-11:30च्या बीचमध्ये पडल्या समजा त्या आपल्याला, त्या हिशोबानं जर बघितलं तर. तर ही शेळी आज बी विकायची म्हणली तर 11-12 हजार रुपये येतील, कारण शेळी खूप मोठी आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच. त्याच्यानंतर पलीकडली काठेवाडी ही सुद्धा आपल्याला त्या 10.5-11च्या रेंजमध्ये पडलेली आहे. आता विकायची ठरली तर तिचे 14-15 हजार रुपये ही येतील आजच्या काळामध्ये. जर तिला एक महिनाभर जर गाभण घातली, गाभण म्हणून 15,000 रुपये 16,000 रुपये कुणीही देईल मित्रांनो तिचे. म्हणजे शेळ्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा, परवडल्या का नाही तेही सांगा. बाकी हे बघा, आपल्या कोंबडीनं पिल्लं काढलेले आहेत, 8 पिल्लं काढले होते, 1-2 पिल्लं मेले. कसे मेले तर बकरीच्या पायाखाली येऊन मेली, तरी आता बकरीच्याच गोटात येत आहे. बकऱ्या सोडायच्या अगोदर या पिल्लांना धरून वरती तिथं कबूतर बसलेलं दिसत असेल तिथं सोडून द्यायचं, कोंबडी तिथं चालल्या जाते आरामशीर. तुम्हाला दाखवून देतो मी काय सिस्टम आहे. हे बघा, हे पिल्लू इथं एक बसलेलं आहे आणि इथं काही अंडेही बाकी आहे, अजून 3 अंडे बाकी आहे. त्याच्यातून आता ते अंडे आपण दुसऱ्या कोंबडीखाली ट्रान्सफर करणार, त्याच्यातूनही पिल्लू निघेल. पण मग शेवटी 2-3 दिवस लेट ठेवलेले होते, तर त्यांना टाईम लागेल. कोंबडीने पिल्लं धरून घेतले त्याच्यामुळं. आणि कोंबडी पालनावरही लवकरच व्हिडिओ चालू करू आपण, उद्यापासूनच व्हिडिओ चालू करणार. तर कोंबडी पालनाचे जे जे असेल व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये जवळपास 50 लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे आपल्या चॅनलला, त्यांचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि 200 लोकांनी लाईक केलं होतं, तर त्या 200 लोकांचंही खूप खूप धन्यवाद. आणि 5000 लोकांनी व्हिडिओही बघितला, तर त्या 5000 लोकांचंही खूप खूप धन्यवाद. बाकी कोंबडी बघून घ्या. आपला मिल्खा सेट दाखवतो. ऊन बघा किती पडलेलं आहे मित्रांनो. इकडे एकदम सावली, जिकडे शेळ्या बसलेला आहे. आणि मिल्खा सेट तिकून, मिल्खे अ मिल्खे बघा कसा बघतो तिकून. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर ही जी आपली लंगडी पाट आहे, सध्या थोडीफार क्लिअर झालेली आहे, थोडीफार बाकी आहे. तर हिला आता आपण तुरीच्या शेंगा खायला देणार आहोत. ओके, बघू शकता जबरदस्त भिडली आता तुरीच्या शेंगावर. पॅरालॅक्स राहिली आपली. हे बघा मित्रांनो, हे दाणे जर जादा कमी झाले तर हे खूप गरजेचं आहे. निम्या रातची गरज पडते याची, तर ठेवाच आपल्या फार्मवर. बाकी रंधे भैया भेटन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.